बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येचे पंच्याहत्तर टक्के म्हणजे साठ होत? कोणत्या संख्येचे? उदाहरणार्थ ती संख्या आम्ही यक्स समजायची. लक्ष द्या, गणित काय म्हणते लक्ष द्या. कोणत्या संख्येचे, उदाहरणार्थ यक्स ही एक संख्या आहे आणि या यक्स संख्येचे पंच्याहत्तर टक्के म्हणून गुणीला पंच्याहत्तर टक्के मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात पंच्याहत्तर छेदस्थानी शंभर अशी मांडणी साठ होत. अशा पद्धतीची समीकरण स्वरूप मांडणी करा. यक्स आणि पंच्याहत्तर अंशामध्ये असल्यामुळं गुणाकार छेदस्थानी शंभर समोर साठ, पंच्याहत्तर यक्स आता साठकडे जाताना शंभर गुणीला स्वरूपात यक्सला एकटं करा, साठ गुणीला शंभरकडे जाताना हे पंच्याहत्तर भागीला स्वरूपात पंचवीस तिरी पंच्याहत्तर, पंचवीस चूक शंभर आणि तीन गुणीला वीस म्हणजे साठ लेकरांनो. आता उरलं काय तर वीस आणि चार यांचा गुणाकार, अर्थात यक्स म्हणजे हा गुणाकार ऐंशी. ती संख्या कोणती? यक्स, जिचे पंच्याहत्तर टक्के म्हणजे साठ होता ती संख्या ऐंशी. आता ऐंशीचे पंच्याहत्तर टक्के बघा, ऐंशीचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह पंच्याहत्तर टक्के किती होतात बघू. शून्याला शून्य घालवा, पाच दोन्ही दहा, पाच पंधरा पंच्याहत्तर आणि बेचूक आठ म्हणजे चार गुणीला पंधरा, अर्थात साठ होताना दिसतात, म्हणजे पडताळा योग्य. ती संख्या कोणती लेकरांनो? ऐंशी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. एकचल पदे, व्यवहारी अपूर्णांक तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.